नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachin Study Point या यूट्यूब चॅनलवर. हॅलो <clears throat> मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालय येणाऱ्या आगामी भरतीत जे प्रश्न विचारणार आहेत याचे संभाव्य प्रश्न बघणार आहोत. तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुमचे तुम्हाला तीन सेकंद देण्यात येईल. त्या तीन सेकंदमध्ये तुम्ही तुमचं उत्तर कमेंट करायचं आहे. चला तर सुरू करूया आपल्या प्रश्न क्रमांक पहिल्याला. मेळघाट ताडोबा अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मेळघाट ताडोबा अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ, अमरावती व चंद्रपूर. मेळघाट अभयारण्य अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यात आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणते? तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहेत आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, दिल्ली आणि आसाम.
तीन राजधानी असलेले देशातील पहिले राज्य कोणते? आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, दिल्ली व आसाम. तर मित्रांनो, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक अ आंध्र प्रदेश हे आहेत. आंध्र प्रदेशमध्ये मित्रांनो अमरावती, विशाखापट्टणम आणि कुर्नूल ह्या तीन राजधान्या आहेत. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? ऑप्शन आहे दहा नोव्हेंबर दोन हजार सोळा, नऊ नोव्हेंबर दोन हजार सोळा, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा आणि दहा नोव्हेंबर दोन हजार सतरा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक क आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीची घोषणा केली होती. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, एलन मस्क हे नाव कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? एलॉन मस्क हे नाव कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत Serum, Tesla, Infosys, Toyota. Tesla. Elon Musk हे टेस्ला कंपनीशी संबंधित आहेत. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाचवा आहे मित्रांनो, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? ऑप्शन आहेत राणा टायग्रिना बेडूक, शॅमेलियॉन सरडा, घोणस साप आणि सॅलामँडर. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल मित्रांनो तर कमेंट करा. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ब शॅमेलियॉन सरडा हा एकाच वेळेला वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सहावा आहे मित्रांनो, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागात इजा करतो? पोलिओ हा रोग शरीराच्या कोणत्या भागात इजा करतो? ऑप्शन आहेत हाड, मज्जासंस्था, डोळा आणि मान. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा.
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, पोलिओ हा रोग शरीराच्या मज्जासंस्थेला इजा करतो. मित्रांनो, मज्जासंस्था हा पोलिओ विषाणूजन्य आजार आहे जो प्रामुख्याने पाठीच्या कण्यातील किंवा मेंदूच्या स्टेममधील नसावर नसांवर परिणाम करतो, म्हणजेच मज्जासंस्थेवर परिणाम करतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सातवा आहे मित्रांनो, वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन आहेत तीन टक्के, झिरो पॉईंट झिरो चार टक्के, सात टक्के आणि बावीस टक्के. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ब, झिरो पॉईंट झिरो टक्के एवढे कार्बन डायऑक्साईडचे वातावरणामध्ये प्रमाण आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठवा आहे मित्रांनो, कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? कोणत्या प्रसार पाण्यामार्फत होत नाही? ऑप्शन आहेत कॉलरा, टायफॉइड, कावीळ आणि स्वाईन फ्लू. कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ड, swine flu. Swine flu, cholera, typhoid आणि कावीळ हे रोग दूषित पाण्यामार्फत पसरतात. तर स्वाईन फ्लू हा विषाणूजन्य रोग असून त्याचा प्रसार हवेमार्फत किंवा थेट संपर्कातून होतो. स्वाईन फ्लूचा प्रसार हवेमार्फत किंवा थेट संपर्कातून होतो. बघूया पुढचा प्रश्न. पिण्याचे पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? पिण्याचे पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी वापरतात. ऑप्शन आहेत सोडा, तुरटी, क्लोरीन किंवा यापैकी काही नाही. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे क, क्लोरीन. बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, बी सी जी लस खालील कोणत्या रोगापासून बचाव करते? बी सी जी लस खालीलपैकी कोणत्या रोगापासून बचाव करते? ऑप्शन आहेत रातांधळेपणा, क्षयरोग, कुष्ठरोग आणि कोविड. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब, क्षयरोग. बी सी जी लस क्षयरोगापासून बचाव करण्यासाठी वापरली जाते. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक अकरावा आहे मित्रांनो, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती आहे? मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती आहे? ऑप्शन आहेत चोवीस, छत्तीस, एकवीस आणि तीस. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल मित्रांनो तर कमेंट करा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ, चोवीस. मित्रांनो, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण चोवीस बरगड्या असतात, प्रत्येक बाजूला बारा बारा साईड. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? ऑप्शन आहेत बी, ए. कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? ऑप्शन आहेत बी, ए, ए आणि डी. कमेंट करा मित्रांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर. रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवन तर मित्रांनो व्हिटॅमिन के हे करण्यासाठी, रक्त गोठण्यासाठी उपयोग होतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेरावा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? पर्याय आहेत क्षयरोग, मधुमेह, घटसर्प आणि गोवर.
तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल मित्रांनो करा. खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? प्रश्न क्रमांक तेरावा आहे आपला. पर्याय आहेत क्षयरोग, मधुमेह, घटसर्प आणि गोवर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मधुमेह. मधुमेह ज्यालाच आपण डायबिटीज म्हणतो जन्य रोग आहे, म्हणजे तो एक तो एका घटसर्प आणि गोवर हे संसर्गजन्य रोग आहेत. क्षयरोग, घटसर्प आणि गोवर हे असं संसर्गजन्य रोग आहेत, तर असंसर्गजन्य मधुमेह आहे ज्यालाच आपण डायबिटीज डायबिटीज म्हणतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौदावा आहे मित्रांनो आपला, नॅशनल मॅथमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? नॅशनल डे कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत चौदा मार्च, दहा जुलै, बावीस डिसेंबर आणि वीस ऑक्टोबर. नॅश चौदा मार्च डिसेंबर आणि वीस ऑक्टोबर. राष्ट्रीय गणित दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? चौदा मार्च, दहा जुलै, बावीस डिसेंबर आणि वीस ऑक्टोबर. तर मित्रांनो बावीस डिसेंबर भारतात दरवर्षी नॅशनल मॅथमॅटिक्स डे म्हणजेच राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. बावीस डिसेंबर नॅशनल मॅथमॅटिक्स डे म्हणून साजरा केला जातो. बघूया घटकावर परिणाम करतो. एड्स शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतो? ऑप्शन आहेत श श्वसन संस्था, चेतापेशी, श्वेतपेशी आणि अस्थिमज्जा. एड्सचा विषाणू कोणत्या घटकावर परिणाम करतो? श्वसन संस्था, चेतापेशी, श्वेतपेशी आणि अस्थिम अस्थिमज्जा. तर मित्रांनो याचा आहे श्वेतपेशी. एड्सचा विषाणू शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम करतो. प्रामुख्याने श्वेतपेशींना लक्ष्य करतो. श्वेतपेशी म्हणजेच मित्रांनो पांढऱ्या पेशी.
प्रश्न क्रमांक सोळावा आहे मित्रांनो, तंबाखूमध्ये कोणता हानिकारक पदार्थ आहे? तंबाखूमध्ये कोणता हानिकारक पदार्थ आहे? पर्याय आहेत निकोटीन, कॅफीन, ॲडनिन आणि टॅनिन. तंबाखूमध्ये कोणता हानिकारक पदार्थ आहे? निकोटीन. निकोटीन हा तंबाखूमध्ये आढळणारा मुख्य हानिकारक आणि व्यसन लावणारा पदार्थ आहे. निकोटीन हा तंबाखूमध्ये आढळणारा मुख्य हानिकारक आणि व्यसन लावणारा पदार्थ आहे. बघूया पुढचा प्रश्न. सतरावा आहे मित्रांनो आपला, सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग गडचिरो गडचिरोली जिल्ह्यातील कशासाठी वापरला जातो? सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग गडचिरोली जिल्ह्यातील शब कशासाठी वापरला जातो? पर्याय आहेत बालमृत्यू दर रोखणे, बालविवाह रोखणे, नक्षलवादी कारवाया रोखणे आणि आदिवासींसाठी रोजगार निर्मिती करणे. सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग गडचिरोली जिल्ह्यातील कशासाठी वापरला जातो? बघा मित्रांनो, येत असेल तर कमेंट करा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक क, नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग केला जातो. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष पोलीस कमांडो पथकासाठी वापरला जातो. सी सिक्स्टी हा शब्द विशेष पोलीस कमांडो पथकासाठी वापरला जातो, जे की नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी आहे. बघूया पुढचा प्रश्न. आपला गडचिरोली जिल्ह्यातील खालीलपैकी कोणता तालुका आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता तालुका आहे? ऑप्शन आहेत उमरेड, ब्रह्मपुरी, भिवापूर आणि चामोर्शी. ब्रह्मपुरी, भिवापूर आणि चामोर्शी. गडचिरोली जिल्ह्यातील खालीलपैकी कोणता तालुका आहे?
मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यात एकूण बारा तालुके आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक क चामोर्शी हे उत्तर आहे. चामोर्शी हा गडचिरोली जिल्ह्यातील एक तालुका आहे. उमरेड, ब्रह्मपुरी आणि भिवापूर हे तालुके गडचिरोली जिल्ह्यातील नाही. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे मित्रांनो आपला, पी व्ही सिंधू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पी व्ही सिंधू ही कोणत्या स खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहेत टेबल टेनिस, बॅडमिंटन, हॉकी आणि lawn tennis. P V Sindhu ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेबल टेनिस, बॅडमिंटन, हॉकी आणि लॉन टेनिस. मित्रांनो, पी व्ही सिंधू ही बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणतीस विसावा नंबर आहे, उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत मसुरी, मनाली, डेहराडून आणि चंदीगड. उत्तराखंडाची राजधानी कोणती आहे? तर मित्रांनो, उत्तराखंडची राजधानी ऑप्शन क्रमांक क डेहराडून ही आहे. बघूया पुढचा प्रश्न. बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत मित्रांनो गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि गोंदिया. बल्लारपूर कागद कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? गडचिरोली. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बल्लारपूर कागद कारखाना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. बल्लारपूर कारखाना बल्लारपूर कागद कारखाना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक बावीस आहे मित्रांनो आपला, यो, गी, श्री, न या अक्षरांपासून बनव बनणारा अर्थपूर्ण शब्द तयार केला असता त्याचे मधले अक्षर काय असेल? यो, गी, श्री, न या अक्षरांपासून बनणारा अर्थपूर्ण शब्द तयार केला असता त्याचे मधले अक्षर काय असेल? पर्याय आहेत गी, न, मा आणि यो. बघा मित्रांनो, काय येईल याचं उत्तर.
तर मित्रांनो, या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, जो आहे श्रीमान योगी. आणि श्रीमान योगी म्हटल्यावर मधलं अक्षर हे न येईल. बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेविसावा आहे, गटात न बसणारी संख्या कोणती? ऑप्शन आहेत त्रेसष्ट, सव्वीस, एकशे चोवीस आणि दोनशे दोनशे सतरा. गटात न बसणारी संख्या कोणती? प्रश्न क्रमांक तेविसावा आहे, गटात न बसणारी संख्या कोणती? ऑप्शन आहेत त्रेसष्ट, सव्वीस, एकशे चोवीस आणि दोनशे सतरा. मित्रांनो, उत्तर येत असेल तर कमेंट करा. प्रश्न क्रमांक तेविसावा आहे, गटात न बसणारी संख्या कोणती? ऑप्शन आहे त्रेसष्ट, सव्वीस, एकशे चोवीस आणि दोनशे सतरा. मित्रांनो, इथे त्यांनी काय केलेलं आहे, चारचा घन घेऊन त्यामधून एक वजा केलेला आहे. सव्वीसला त्यांनी काय केलेलं आहे, तीनचा घन घेऊन त्याच्यातून एक वजा केला आहे. त्यानंतर पाचचा घन घेऊन त्यामधून एक वजा केलेला आहे. त्यानंतर सहाचा सहाचा घन घेऊन सहाचा घन घेऊन सहाचा घन घेतल्यावर दोनशे पंधरा यायला पाहिजे, तर याचं उत्तर दोनशे सतरा आलेलं आहे. म्हणून गटात न बसणारी संख्या दोनशे सतरा आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चोवीस आहे मित्रांनो आपला, गटात न बसणारे इसवी सन कोणते? गटात न बसणारे इसवी सन कोणते? ऑप्शन आहेत इसवी सन एक, इसवी सन चौऱ्याऐंशी, इसवी सन दोन हजार चार आणि दोन हजार अकरा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो इसवी सन दोन हजार अकरा. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.